मुळशी पॅटर्नमुळे गाजलेलं मुळशी गाव, हुंड्यासाठी बळी घेतलेल्या वैष्णवी हगवणे या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघलेला आहे. सर्वत्र याच विषयाची चर्चा आहे. हुंडा खरं तर हा शब्द ऐकताना लाज वाटायला पाहिजे, कारण ही प्रथा आजही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे हे प्रकरण आता आपल्याला रिसेंटच्या अशा काही काळामध्ये असं सगळ्यात मोठं हुंडाबळीचं प्रकरण आहे, ज्यांनी सगळ्यांना एक शॉक देऊन जागा केलेलं आहे. लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज, हुंडा ही मानसिकता अजूनही जिवंत आहे. पन्नास लाखाची गाडी, पन्नास पंचावन्न लाखाचं सोनं, चांदी, जमीन, मोबाईल, घडी, रोख रक्कम, इतकं सगळं दिल्यानंतरही या अभागी दुर्दैवी मुलीचं आयुष्य वाचवता आलं नाही, वाचू शकली नाही. हा व्हिडिओ केवळ एका प्रकरणाचा आढावा नाही, तर यात आपण पूर्ण व्यवस्थेसंदर्भात बोलणार आहोत. आपण हुंड्याला खरंच थांबवू शकतो का? या सगळ्याच प्रश्नांवर आज आपण बोलणार आहोत. आणि हे बोलताना आज एक मनात प्रश्न देखील येतो की खरंच आज आपण एकविसाव्या शतकात जगतोय, सतराव्या शतकात जगतोय की अठराव्या? तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे हकलपट्टी करण्यात आलेले पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सूनबाई वैष्णवी हगवणे हिचा मृतदेह सापडतो. सुरुवातीला या आत्महत्येच्या बातम्या येतात, त्यानंतर हुंडाबळीच्या बातम्या येतात आणि पोस्टमार्टम मधून सत्य येतं की मारहाणीचे व्रण आहेत, मेंदूवर जखमा आहेत आणि हे प्रकरण पोलीस तीनशे चार पासून एकशे आठ पर्यंत नेतात. आयपीसीच्या ह्या धारा आहेत. हुंडा या प्रकरणामध्ये हुंडा काय काय दिला तर एक्कावन्न तोळं सोनं जे आज रोजी पन्नास ते पंचावन्न लाख रुपयाचं होतं, सात किलो चांदी, पन्नास लाखाची फॉर्च्युनर एक गाडी आणि हे हुंडा म्हणून पन्नास लाखाची गाडी, दीड लाखाचा मोबाईल जावाई फक्त अधिक महिन्यात घरी आला म्हणून. त्यानंतर जेव्हाही जावाई घरी येईल प्रत्येक वेळेस त्याला पाच पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये त्याला फक्त सदिच्छा भेट म्हणून. आणि एवढं करूनही एक जमीन घेण्यासाठी, बिल्डर फॅमिली होती, यांना एक जमीन घेण्यासाठी पैसे हवे होते आणि हे दोन कोटी रुपये हवेत म्हणून ह्या मुलीचं छळ. हे फक्त असं सहज घडलेली गोष्ट नाहीये, तर हे ठरवून नियोजनबद्ध असं केलेलं शोषण आणि त्यातून घडलेली हत्या आहे. हुंडा खरं तर हा एक आर्थिक व्यवहार नाही, एक गुन्हाच आहे, पण लोकांनी याला प्रतिष्ठेचा विषय बनवलेला आहे. काही समाजात हुंडा न मिळणं म्हणजे तुमची प्रतिष्ठा नाही अशी. किती जास्त हुंडा दिला, बापाची ऐपत किती जास्त होती हे दाखवण्यासाठी ही हुंडा.
किती तुमची पत तितका जास्त हुंडा, सोनं, गाडी, चांदी, मोबाईल, जमीन पाहिजे ते. आणि एवढं दिल्यानंतरही एक जीव हारतो. या घटनेनंतर काही लोक म्हणतात की लग्न मोडलं असतं तर चाललं असतं, पण जीव वाचायला हवा होता. पण नातं जर छळांवर, पैशांवर जर टिकत असेल तर हे नातं तुटलेलं कधीही श्रेयस्कर. आणि असं नाही की हे फक्त अरेंज मॅरेज मध्ये घडतं. वैष्णवी प्रकरण जे आहे, वैष्णवी हगवण्याचं जे प्रकरण आहे, हे लव्ह मॅरेज असलेलं प्रकरण. वैष्णवीच्या माता पित्यांनी आपली मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहावी म्हणून तिला एका चांगल्या कॉलेजमध्ये टाकलं आणि ही मुलगी डोक्यात सैराट घेऊन सैरा वैरा धावू लागली. हिचं या मुलासोबत, शशांक सोबत प्रेम प्रकरण जडलं. शशांक आणि वैष्णवी यांच्या प्रेम संबंधाला वैष्णवीच्या आईवडील यांचा सुरुवातीपासूनच विरोध होता. मात्र वैशालीचे वडील आजारी असताना, त्यांना अटॅक आलेला असताना, ते आयसीयू मध्ये क्रिटिकल पोझिशन मध्ये, क्रिटिकल कंडिशन मध्ये असताना वैशालीने शशांक सोबत पळून जायचा निर्णय घेतला. त्यानंतर वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी मध्यस्थी केली, तिला समजून सांगितलं आणि दोन्ही पक्षाला समजून वैष्णवीच्या आईवडिलांना लग्नासाठी तयार केलं. आता ही तयारी झाल्यानंतर ही प्रेमविवाह असतानाही, विरोध असतानाही वैष्णवीच्या वडिलांनी एक्कावन्न तोळे सोनं, पन्नास लाखाची गाडी, सात ते आठ किलो चांदी, रोकड ह्या सगळ्या गोष्टी दिल्या. का तर फक्त आणि फक्त मुलीच्या प्रेमाखातीर, आपल्या मुलीला आयुष्यात काही कमी पडू नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी. आणि प्रेम विवाहाला विरोध असूनही फक्त मुलीच्या प्रेमाखातीर वैष्णवीच्या वडिलांनी समाजात बदनामी होईल, मुलगी जर पळून गेली तर समाजात बदनामी होईल म्हणून माघार घेतली. आणि इतका वारे माप पैसा, दीड ते दोन कोटी रुपयाचं हुंडा देऊन दोघांचं लग्न लावून दिलं. पण ते म्हणतात ना की आई वडिलांना दुखी करून कोणी सुखी होत नाही, ते तेच ह्या प्रकरणात वैष्णवी सोबत झालं. वैष्णवी इतका हुंडा तर घेऊन गेलीच, पण शशांक आणि हगवणे परिवार हे पैशाचे भुकेले लांडगे होते. या लांडग्यांनी वैष्णवीचे लचके तोडायला सुरुवात केले आणि परत पैशाची मागणी सुरू केली. दोन अडीच कोटी रुपयाचा मिळालेला हुंडा यांच्या पोटात मावत नव्हता. यांचं पोट इतकं मोठं होतं की त्यात आणखीन भस्म्या होता यांना, त्यात आणखीन काहीतरी ओतणं गरजेचं होतं. आणि ज्यावेळेस सासरच्या लोकांनी वैष्णवीचा छळ चालू केला तर वैष्णवीने टोकाचं पाऊल घेत अशा प्रकारे आत्महत्या केली. तिच्या मनात देखील कुठेतरी खंत असेल की तिने आईवडिलांच्या विरोधात जाऊन ज्यावेळेस लग्न केलं तर आता आईवडिलांकडे कोणतं तोंड घेऊन जाऊ, त्यांना मदत मागायला कसं जाऊ, अशी कुठेतरी खंत असावी म्हणून तिने हा टोकाचा निर्णय घेतला. पण प्रश्न हाच येतो की प्रेमाच्या नावाखाली घेतलेले निर्णय कुठपर्यंत योग्य असतात?
जर तुम्ही व्यवस्थित विचार न करता अशा प्रकारचे निर्णय घेणार असाल तर हे निर्णय तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करणारेच ठरतील. बाकी या प्रकरणामध्ये कुठेही वैष्णवीच्या मातापित्यांची चूक नाही. त्यांनी त्यांच्या मुलीच्या अधिकाराच्या संदर्भात ते जागरूक होते. मुलीला शिक्षणासाठी पाठवलं, तिला शिक्षण नुसतं डिग्री देण्यापुरतं नव्हतं तर सर्वांगीण शिक्षण देण्याची तिची त्यांची तयारी होती. मुलीला सुखी राहण्यासाठी त्यांनी सगळं केलं. मुलीवर, स्वतःच्या मुलीवर त्यांनी विश्वास ठेवला, मुलीला बळ दिलं, तरीही ती बळी ठरली. आणि यात त्यांची फक्त एक चूक की त्यांनी या पैशाच्या लालची लोकांसमोर पैशाचे तुकडे फेकले. ज्यांनी फॉर्च्युनर घेतली, सोनं घेतलं, जमीन घेतलं, हे लोक आज जिवंत आहेत, भले ते जेलमध्ये. वैष्णवीची सासू, वैष्णवीचा दीर, वैष्णवीचा नवरा, आता त्याच्या सासऱ्यालाही अटक केली आणि नणंद देखील अटक आहे. बाकीच्या लोकांचा तपास चालू आहे. तिचा पती देखील अटक झाल्याची आता बातमी आहे, बातमी फ्लॅश करते. हे सगळे हे सगळे जेलमध्ये आहेत आणि यांना जेलमध्ये चांगलं सडवल्या जाणार. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी एक जीव गेला आणि हा जीव फक्त स्वतःच्या आताताई निर्णयांमुळे आणि हुंड्यासारख्या एका अतिशय गलिच्छ, वाईट आणि फालतू अशा पद्धतीमुळे. खरं तर हुंडा समाजात एक फॅशन बनलेली आहे. हुंडा देणं आणि घेणं हे दोन्हीही, जसं मी अगोदर सांगितलं, प्रेस्टिजचा इश्यू आहे. पण एक समाज म्हणून आता आपल्याला जागरूक होण्याची वेळ आलेली आहे. हुंडा द्यायला आणि घ्यायला नको हे लोकांच्या मनात रुजवणं गरजेचं आहे. लोक काही लोकांची पत असते, प्रतिष्ठा असते आणि त्यांच्याकडे पैसा वारेमाप पडलेला असतो. दोन गुंठे जमीन विकली की दहा वीस लाख रुपये मिळतात आणि ते हे वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये सहज उडू शकतात. पण या पैसे उडवण्यामुळे जे समाजाचं नुकसान होतं ते या लोकांना कळत नाही. कारण एक श्रीमंत माणूस पाच पन्नास लाख रुपये सहज उडू शकतो, तेच एक गरीब माणूस आपल्या मुलीसाठी त्याच्याकडे असलेली दोन पाच गुंठे जागा तीही विकून हुंडा देईल, लग्न करेल, मानपान करेल की काय करेल, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे ज्यांनी फॉर्च्युनर घेतली, सोनं घेतलं, जमीन घेतली, लोकांना माहिती असतं, अशा लोकांच्या लग्नाला उपस्थित राहू नका. हा मुद्दा फक्त वैष्णवीचा नाहीये, तर या आपल्या सगळ्यांच्या नात्याचा आणि माणुसकीचा मुद्दा आहे. जेव्हा समाजातून हुंडा संपेल, जेव्हा समाज हुंड्याला देण्यालाही आणि घेण्यालाही ना म्हणेल, तोच खरा महाराष्ट्रात सुदिन म्हणावा. बाकी महाराष्ट्रातलं राजकारण इतकं गढूळ झालेलं आहे की रस्त्यावर जाताना एखादा कुत्रा जरी भुंकला तरी लोक गृहमंत्र्याचा राजीनामा मागतायत. अजितदादा पवार यांचा ह्या प्रकरणाशी अर्थार्थी संबंध नसतानाही त्यांना या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नावाने हॅशटॅग चालले, त्यांच्या नावाने बोंब मारल्या गेली. एका प्रकारे खरं तर त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांच्या नावाने आवाज उठणं अपेक्षित होतं, परंतु ज्या पद्धतीने त्यांच्या नावाचा त्यांना त्या ह्या प्रकरणात गोवण्याचा किंवा ज्या प्रकारे त्यांच्या नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला, या गोष्टी ज्या होतात, ज्या पद्धतीने राजकारण होतंय, यांचं लोकांचं राजकारण जात आहे, तिथं जीवानिशी गेलेल्या माणसासंबंधी यांना एका पैशाची सहानुभूती नाहीये. फक्त गृहमंत्री कसे नालायक आहेत हे दाखवण्यात या लोकांना जास्त इंटरेस्ट आहे आणि या प्रकरणामध्ये असे लोक जास्त उड्या मारत आहे ज्यांच्यावर स्वतःच्या सुनेचा छळ केल्याचे आरोप आहेत. तेव्हा राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या, समाजाचे काही मुद्दे आहेत, काही असे मुद्दे आहेत जे अत्यंत विषारी आहेत आणि त्यापैकी हुंडा एक असा मुद्दा आहे ज्यावरती सरकारने, विपक्षने, सगळ्याच लोकांनी सोबत एकत्र आवाज उठवला पाहिजे. या तुझं तुझं माझं माझं करून राजकारण तुम्ही कराल आणि परत एखादी वैष्णवी अशीच जीवानिशी जाईल. सरकार आज मुलींना शिकण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी कितीतरी योजना चालवत आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात म्हणण्याच्या ऐवजी देशाभरात महिलांना सपोर्ट करणारे कितीतरी कायदे आहेत. या कायद्यांची माहिती पाहिजे. त्या वैष्णवीला आपल्या घरी परत गेले तर आपले आईवडील आपली पहिल्या इतकीच काळजी घेतील असा कॉन्फिडन्स हवा होता. जर असा कॉन्फिडन्स असता तर ती एखाद्या वेळेस परतही येऊ शकली असती आईवडिलांकडे. पण स्वतःच्याच आतायतीपणाने कुठेतरी तिलाच असं फील आलं असेल की मी कोणत्या तोंडाने परत जाऊ. अशा वेळेस मुलींना कायदे काय आहेत हे माहिती पाहिजे. उलट देशात कायदे इतके जास्त, इतके स्ट्रॉंग आहेत की या कायद्यांचा फायदा घेऊन नको ते नाहक अशा केसेस टाकले जातात. नवरा बायकोचं भांडण झालं म्हणून हुंडाबळीच्या केसेस टाकल्याचे आम्ही स्वतः उदाहरणं पाहिलेले आहेत. या पद्धतीने देखील या कायद्याचा दुरुपयोग करता कामा नये, अन्यथा असे बळी वारंवार जातील. तेव्हा हुंडा एक सामाजिक, राजकीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी, काळीमा असलेली पद्धत आहे. ही पद्धत बंद झालीच पाहिजे. तेव्हा प्रत्येक कंडिशनमध्ये हुंड्याला आपण नकार दिलाच पाहिजे, ना म्हणता आलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना आणि मुलींना हा व्हिडिओ शेअर करा. नाही शेअर केलं चालेल, त्यांना तिचे अधिकार सांगा, कायदा काय म्हणतो ते समजून सांगा, तेव्हा ती शिकवा. याचा अर्थ असा नाही की तिने त्या कायद्याचा गैरवापर केला पाहिजे, गैरउपयोग घेतला पाहिजे, गैरफायदा घेतला पाहिजे, पण कायदे काय आहेत हे कळणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शक्य असेल चॅनलची मेंबरशिप घ्या. आता आपण भेटूया पुढे एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.